जिल्हा परिषदेची सरकारी शाळा असली तरी तेथे विद्यार्थी जागतिक दर्जाचे शिक्षण घेऊ शकतील का? लोकसहभाग आणि शिक्षकांचे समर्पण या गोष्टींनी एखादी अतिदुर्गम आदिवासी भागात विपरीत परिस्थितीवर मात करून सर्वसामान्य शाळा आंतरराष्ट्रीय दर्जाची कशी होते याचे उत्तम उदाहरण म्हणजे शिक्षक, ग्रामस्थ आणि त्यांची शाळा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जालिंदरनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे, महाराष्ट्र. बंद पडण्याच्या यादीत असणारी आणि अवघी 3 पटसंख्या असलेली ही शाळा केवळ एक वर्षात 120 पटसंख्येसह जिल्हा परिषद अध्यक्ष चषक मिळवते. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेत स्पर्धेत सर्वोत्तम ठरते. ज्या शाळेत जायला थेट रस्ता नाही अशा डोंगरातल्या या शाळेत प्रवेश घेण्यासाठी वेटिंग लिस्ट लागते. शाळेने आजपर्यंत असंख्य पुरस्कार पटकावले आहेत. येथील विद्यार्थी वारे गुरुजींनी विकसित केलेल्या इंटिग्रेटेड अँड इनोव्हेटिव्ह टीचिंग मेथडने शिक्षण घेतात. परंपरेची मुळे व आधुनिकतेचे तुरे यांना सोबत घेऊन विकसित झालेली ही आपल्या मातीतील शिक्षण पद्धती आहे. जगातल्या नावाजलेल्या प्रथितयश पारंपरिक व अल्टरनेटिव्ह शिक्षण पद्धतींच्या तोडीस तोड असलेली ही शिक्षण पद्धती भारतातल्या शिक्षण पद्धतींसाठी वरदान ठरेल. या शाळेतील विद्यार्थ्यांच्या ज्ञानाची परीक्षा घेण्यासाठी भल्या भल्या उच्च शिक्षित लोकांचीही कसोटी लागते. काही शाळा एकेका वैशिष्ट्याने ओळखल्या जातात, मात्र येथे ही सर्व वैशिष्ट्ये, जागतिक पातळीवरील पद्धती तसेच अद्याप जगही ज्या शैक्षणिक प्रक्रियेपासून अंधारात आहे अशा सर्व गोष्टी या शाळेत हातात हात घालून सुखनैव नांदत आहेत. तसेच जगातील शिक्षण तज्ज्ञांसाठी कुतूहलाचा विषय म्हणून सिद्ध झालेली आहे. भविष्यात पुढचा 10-15 वर्षांचा काळ हा AI आणि स्किलमध्ये पारंगत असणाऱ्या लोकांसाठी सुवर्ण काळ असेल. त्याचाच विचार करून शाळेत 22पेक्षा जास्त स्किल्स शिकवले जातात व विद्यार्थी या सर्व स्किल्समध्ये एक्सपर्ट आहेत. मग यामध्ये robotics, electronics, computer skill, language skill, home skill, mechanics, coding, plumbing, carpentry, art and craft, jewellery, लाठीकाठी, तलवारबाजी, मर्दानी खेळ आणि अशा बऱ्याच प्रकारच्या स्किलचा समावेश आहे. भाषा हा समाज जीवनाचा पासवर्ड आहे. याचाच विचार करून जालिंदरनगर शाळेतील विद्यार्थी अनेक भाषांमध्ये पारंगत आहेत. त्यामध्ये जापनीज, जर्मन, इंग्लिश या आंतरराष्ट्रीय व काही भारतातील राज्यभाषांचा समावेश आहे. ही शाळा संपूर्ण डिजिटल असून सर्व विद्यार्थी laptop, tablet, interactive board, VR, AR, Kindle, digital meteorological तसेच ॲस्ट्रॉनॉमिकल इन्स्ट्रुमेंट अशा अनेक मुबलक डिजिटल माध्यमांद्वारे शिक्षण घेत आहेत.
डॉक्टर विजय भटकर यांनी या शाळेला शालेय शिक्षण पातळीवर IIT प्रमाणे काम करणारी त्यांच्या स्वप्नातली शाळा म्हणून संबोधले आहे. इस्रो या अंतराळ संस्थेसोबत जालिंदरनगर शाळेचा टायअप प्रोग्राम आहे. चालू वर्षी इस्रोचा अभ्यासक्रम शाळेत सुरू होत आहे. ही शाळा संपूर्ण लोकसहभागाच्या मदतीने उभी राहिली असून पालक स्वतः येऊन मुलांना विविध प्रकारचे स्किल्स शिकवतात. नॅशनल एज्युकेशन पॉलिसीनुसार ज्या ज्या गोष्टी शाळेमध्ये करायच्या असतात त्या सर्व गोष्टी जालिंदरनगर शाळेत पूर्ण झाल्यात. आम्हाला यातून एकच संदेश द्यायचा आहे की प्रतिकूल परिस्थितीत दुर्गम भागात खडकाळ माळरानावर बंद पडण्याच्या यादीत असणारी एक सरकारी शाळा वारे गुरुजींसारख्या प्रयोगशील शिक्षकांच्या कल्पकतेने आणि केवळ लोकसहभागाच्या सहकार्याने केवळ एक वर्षाच्या काळात आंतरराष्ट्रीय दर्जाची होऊ शकते, तर जगात कोणत्याही कानाकोपऱ्यात अशा पद्धतींच्या शाळा याच पद्धतीने उभ्या करता येऊ शकतात आणि गोरगरिबांची मुले अगदी मोफत व आपल्याच गावात आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण घेऊ शकतात. धन्यवाद.